जाहीरपणे लोकांना सांगत असतो प्रत्येक गावागावात जाऊन, एका बाजूला पश्चिम महाराष्ट्रासारखी शेतीसाठी पाण्याची उपलब्धता करून देऊ आणि एका बाजूला जिथे दगडाळ परिसर आहे, जिथे खडक जमीन आहे, त्या जमिनीमध्ये चांगल्या इंडस्ट्री आणून औद्योगिक वसाहती तर आणूच, परंतु किमान 1000 उद्योजक या शहापूर तालुक्यातून आम्ही नवीन तयार करू. जे इंजिनियर झालेली मुलं आहेत, जे ITI झालेली मुलं आहेत, त्यांना ज्याप्रमाणे मी उद्योजक आहे त्याप्रमाणे उद्योजक बनवण्याचा प्रयत्न करू आणि येत्या 2 वर्षामध्ये उद्योजक बनवू.
शहापूरची मुख्य समस्या आहे पाणी टंचाई. आत्ता विद्यमान आमदार माजी आमदार बोलतात त्या भावली शहापूरची तहान भागवेल, शहापूरची तहान भागवेल का भावली?
अजिबात विद्यमान आमदारांना विचारा, त्यांच्या गावाच्या बाजूला भातसा धरण आहे, त्याच्या खालच्या लोकांना पाण्याची व्यवस्था नाही आहे. तुम्ही नक्कीच तुमचे वडील आणि तुम्ही 25 वर्षे या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं मतदारसंघाचं आणि दरोडांनी 20 वर्ष केलं, मग का तुम्ही शहापूरचे पाणी प्रश्न सोडवला? मी आपल्याला सांगतोय का भावली धरणाची आपण पाहणी करा, का जानेवारी महिन्यात तिथे पाणी संपून जातं आणि ते नगर जिल्ह्याचं पाणी आहे, ते काही इतकं सोपं आपल्याला मिळणार आहे का? जे आपलं चोंडा प्रकल्पाचं पाणी घेऊन जातात, लाईट घेऊन जातात, परंतु ते आपल्याला पाणी देणे तेवढ्याशा सोप्या गोष्टी नाहीत. आणि त्या धरणातच जर पाणी नाही, आडातच पाणी नाही, तर खोऱ्यात कसं येणार आहे? याबाबत विचार करणे गरजेचं आहे. त्यांना फक्त एवढं विचारा का त्या भावली धरणाच्या ठेकेदाराकडून तुम्ही त्यावेळेस तत्कालीन शिंदेसाहेबांच्या बरोबर होतात, काय काय का आल्यात नोटा किती आल्या, त्यातल्या नोटा 100% इथे टाकून द्या त्या मतदारांना, कारण मतदारांना फसवून तुम्ही त्या ठेकेदारांकडनं कमिशन खाल्लेले अशा प्रकारचा माझा आरोप आहे. कारण भावली धरण मी आणलं, भावली योजना मी आणली, तर तो जो पैसा 5-25 कोटी रुपये तेव्हा कमावलेले आहेत ते पैसे मतदारांना आता वाटून टाका. 45 वर्ष तुम्हाला दिलेले दरोडा बरोबरांना आता शहापूरच्या विकासासाठी आम्हाला एक संधी द्या.
प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे.
हां, पाणी प्रश्न आम्ही भातसा धरणाचा उद्या भातसा धरणामधल्या गाळ काढू, परंतु शहापूरला पाणी भातसा, तानसा आणि वैतरणा या तिन्ही धरणातून पाण्याची व्यवस्था करू.
प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे आणि आज आपल्या चौक सभा होत आहेत, काय सांगाल नाही?
प्रचाराचा आम्ही प्रचार म्हणजे आमचा 12 महिने 24 तास काम सुरूच असतं. फक्त मतदारांपर्यंत हे लोक काहीतरी संभ्रम निर्माण करतात, उद्याला माघार होणार आहे, परवा माघार होणार आहे, हे करणार आहे, अशा प्रकारे जे हे करतात त्या गोष्टीला छेद देण्यासाठी मतदार राजापर्यंत खोडून काढण्यासाठी आता मगाशी मी सांगितलं, हे लोक सांगताना सांगतात मागच्या लोकसभा निवडणुकीत बरोबरांनी सांगितलं होतं की निलेश सांबरेंनी कुणबी समाजासाठी आदिवासींच्या विरोधात पेसामध्ये केस टाकली. ही धांदान खोटी गोष्ट होती, ती खोडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आम्ही हे सांगतोय आमचा समाज तर माझ्याबरोबर 95-98% आहे, कारण एक कुणब्याचा पोरगा 8-8 CBSE शाळा करतो, 31 पोलीस भरती केंद्र करतो, 48 स्पर्धा परीक्षा वाचनालय करतो, 12,000 विद्यार्थ्यांना नोकरी देतो आणि कमीत कमी एक मोठं हॉस्पिटल काढून 50 लाख समाज बांधवांना जात पात न बघता सेवा देतो. तर त्या प्रत्येक समाजाच्या माणसाला, युवकाला, वडीलधारी मंडळाला निलेश सांबरेचा अभिमान असणारच आणि ते त्याच्याबरोबर असतील. परंतु आदिवासी समाज असू दे किंवा इतर सर्व समाज असू दे, कुठल्याही समाजावरती माझ्याकडून कधीही अन्याय झाला नाही, होणार नाही. मी कुठल्याही व्यक्तीची कधीही जात विचारले, आपल्यातले पत्रकार आहेत, मलाही तुम्ही कुठल्या जातीचे माहिती नव्हतं, मला काय त्याच्याशी देणं घेणं नाही. रक्त लागतंय, मी जाहीर भाषणाने सांगतो. आपण जिल्हाधिकाऱ्याला कधी जात विचारतो का? शिक्षकाला विचारतोय का? का डॉक्टरला विचारतोय का? किंवा पत्रकारांना विचारतोय का? मग कशासाठी जातीपाती? हे यांनी गेल्या 77 वर्ष जातीपाती आरक्षण याच्या नावानेच निवडणुका लढलेल्या आहेत आणि स्वतःचा पोळी लादण्याचा केलं. परंतु शहापूरची जनता शून्य आहे, जनता शून्य आहे. आता आदिवासी उमेदवार झाला तरी समाजामध्ये समजलेले का ठाकूर समाजाचे उमेदवार दरोडा बरोडा प्रत्येक वेळेस मताधिक्यासाठी वापरतात, स्वतःची पोरं शिकवतात, स्वतःची पोरं मोठी होण्यासाठी करतात, परंतु एखाद्या गोरगरीब माणसाचा त्यांनी मुलगा मुलगी केलाय का? निलेश सांबरे त्या छाती टोकपणे सांगतोय का आदिवासींची मुलंही त्यांनी MBBSला फी भरून केलेले आहेत. त्यांनी दलित समाजाचा मुलगाही UPSC केलेले आहे, त्यांनी वंजारी समाजाची मुलगी डॉक्टर केलेले, ते आगरी समाजाचेही अनेक विद्यार्थी डॉक्टर केलेले आहेत, उद्योजक घडवलेले, हे जाहीरपणे सांगतो. त्याच्यामुळे जातीपाती हे हरामखोर फक्त निवडणुकीला स्वतःचा लाभ घेण्यासाठी करतात आणि गेले 5 वर्षे छापा 5 वर्षे काटा या अशा प्रकारे दरोडा बरोडाची जोडी आहे. आता माझी शहापूरच्या संपूर्ण मतदारांना जाहीर विनंती आहे का आता हे छापं काटं बंद करा. गावचे पुढारी थोडे थोडे पैसे घेऊन रात्री 12-12 1-1 वाजता वळवायला लागतात वॉशिंग मशीन परिसरामध्ये. या सगळ्यांना आता चोपून काढा आता कोणाला पण, कारण मतदार राजा जागा हो, शिलाई मशीनचा धागा हो, एवढीच विनंती आहे.
एक प्रश्न सर, काल विद्या एखंडे यांनी भर प्रचार सभेमध्ये आपल्यावर आरोप केलेत की काल 2-4 वर्ष झाले ते काम करतायत, छोटे मोठे आम्ही 35 वर्ष झाले शाळा चालवतोय, आमच्याकडनं बी मोठे मोठे विद्यार्थी घडलेत, काय सांगाल याबाबत?
विद्याताई माझ्या बहीण आहेत, त्यांच्याबद्दल मी कुठे बोलू शकत नाही, परंतु एवढं मी सांगू शकतो की त्यांच्या बाबांच्या नावाने स्पर्धा परीक्षा वाचनालय सुरू करून कमीत कमी 40 विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेला हा निलेश सांबरे. TDC बँकेत मी डायरेक्टर असताना कोणाकडून पैसे घेऊन नोकरी मी लावलेली नाही. ती बहीण आहे, तिच्याबद्दल मी काय बोलणार, ती मला कान धरून विचारू शकतात, काही विचारू शकतात, परंतु मी एवढं सांगतो की त्यांच्या वडिलांच्या नावाने लायब्ररी उभी करून कमीत कमी 50 विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिल्यात. मी बँकेसारखे पैसे घेऊन नाही दिलेले का मतदानासाठी कोणाकडून पैसे घेऊन ना 3 जणांकडून पैसे घेऊन एकाला मतदान नाही केलेलं.
सर, लोकसभेत शहापूरमध्ये तुम्हाला जेवढं प्रेम दिलं ते विधानसभेत देतील का शहापूरचे?
हा, त्याच्यापेक्षा खूप जास्त देते. लोकसभेत मी प्रचाराला नव्हतो, 75,000 मतं, आता 1.25 लाख मताधिक्य आम्हाला मिळणार आहे.